Jalgaon railway दुर्घटनेत 12 जणांचा मृत्यू. आग लागल्याच्या भीतीने प्रवाशांच्या ट्रेनमधून उड्या, समोरून येणाऱ्या रेल्वेने उडवलं. जळगावमध्ये रेल्वेने काही प्रवाशांना उडवल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुष्पक एक्सप्रेसमध्ये प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांनी आग लागल्याच्या भीतीने ट्रेनमधून खाली उड्या मारल्या. मात्र याच वेळी समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने या प्रवाशांना उडवलं. यामध्ये 12 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला आहे.
ए भैया,
अरे हट जाओ, गाड़ी आ रही बाबा.
ए भैया,
गाड़ी से हटो यार, लाइन पटरी पर से.
या या या, कितला जबरदस्त कटेल है.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.